वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे नाशिक जिल्हाधिकारी यांना नवसंघर्ष संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. नाशिक येथे जिल्हाधिकारी कार्यालयात नवसंघर्ष संघटना व नवसंघर्ष टॅक्सी चालक मालक संघटना यांच्यातर्फे शासनाने बाईक टॅक्सीकरिता दिलेली परवानगी ताबडतोब रद्द करावी याकरिता निवेदन देण्यात आले. तसेच नवसंघर्ष संघटना व नवसंघर्ष रिक्षा चालक मालक यावेळी नवसंघर्ष संघटनेचे अध्यक्ष समाधान अहिरे सर, नवसंघर्ष संघटनेचे कार्याध्यक्ष नितीन अण्णा मुर्तडक, प्रदेश उपाध्यक्ष अमजद खोत सर, संघटक विभांडिक सर, जिल्हा अध्यक्ष समाधान पाटील सर, उपजिल्हा अध्यक्ष मनोज विधाते सर, शहर अध्यक्ष मयूर कुकडे सर, उपशहर प्रमुख अशफाक शेख sir, Nashik road jail road संपर्क प्रमुख गणेश नीलकंठ सर, सातपूर सिडको संपर्क प्रमुख दीपक पाटील, सातपूर विभाग अध्यक्ष भगवान महाजन, निलेश दुगड सर, दीपक आबडे, अशफाक शेख सर, उपशहर प्रमुख दीपक आबडे sir, Deepak Patil sir, R R Patil sir, Bhanudas Nikam sir, Vilas Sonawane sir, Rakesh Ratan Gunjal sir, Raju Vikas Netawade sir, Rajendra Namdev Rathod sir, Avinash Subhash Ingale sir, Vishwas Gangude sir, Swapnil Baban Kedar sir, Kiran Machhindra Pandit sir, Dnyaneshwar Vaman Kole sir, Swapnil Suresh Chikate sir, Kishor Balu Otari sir, Chetan Balkrishna Sanap sir, Rajendra Madhav Shinde sir, Nishant Raghunath Patil sir असे संघटनेचे असंख्य सभासद बाईक टॅक्सी विरोधात निवेदन देण्यासाठी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी नवसंघर्ष संघटना व संयुक्त महाराष्ट्र महासंघाच्या वतीने आम्ही अ, जिल्हाधिकारी कार्यालय येथे अ, बाईक टॅक्सी विरोधात निवेदन देण्यात देण्यासाठी आलेलो होतो. आता आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष समाधान रमेश आहिरे सर बोलतील. बोला सर.
जय महाराष्ट्र. अ, परिवहन मंत्रालयाने व महाराष्ट्र शासनाने तसेच केंद्र शासनाने रिक्षा चालकांवर जुलमी अन्याय करण्यासाठी बाईक टॅक्सी ही रिक्षा चालकांच्या उरावर जी मारली आहे, त्याच्या विरोधात निवेदन देण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे आलो होतो. बाईक टॅक्सीमुळे रिक्षा चालकांवर उपासमारीची कुऱ्हाड कोसळणारे व रिक्षा चालक बेरोजगार होणार आहे. तर नव संघर्ष रिक्षा चालक मालक संघटना तसेच ऑटो रिक्षा महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक शहरात नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय जलज शर्मा साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो असता ते कुंभमेळ्याच्या नियोजन समितीच्या बैठकीत व्यस्त असल्यामुळे निवासी उपजिल्हाधिकारी साहेब वाघ साहेब यांना निवेदन देण्यात आले. नाशिक शहरातील रिक्षा चालकांच्या रास्त मागण्या: बाईक टॅक्सीला नाशिक शहरात व नाशिक जिल्ह्यात परवानगी मिळू नये, ही आमची महत्त्वाची मागणी आहे. यासाठी आम्ही रिक्षा चालक मागील एक वर्षापासून निवेदन देत आहोत, अर्ज फाटे करत आहोत, पण शासन कोणत्याही पद्धतीने न जुमानता शेवट बाईक टॅक्सीचा निर्णय रद्द करत नाहीये, भांडवलदारांसाठी काम करताना दिसते. त्यामुळे येत्या पुढच्या मे महिन्याच्या पाच तारखेला पाच पाच दोन.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.